अधिकारी तुपाशी जनता उपाशी हे म्हणणं काही उगाचच प्रचलित नाही. निसंशय देशपातळीपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत सर्व स्तरांवर भ्रष्ट नेते, नगरसेवक, दलाल, कंत्राटदारांपासून ते मंत्रींपर्यंत सर्वांनी आपला टक्केवारीचा भाग आजपर्यंत खाल्लाय. यामध्ये काही नवीन नाही, कारण हा एक दीर्घकालीन पायंडाच बनलाय. परंतु धक्का तेव्हा बसतो जेव्हा प्रशासनच मुजोर होऊन दलालीचा धंदा करायला लागतं आणि सरकारच्या योजनांमधील लोकांच्या हक्कांवरील पैशांना लुटतं. आजचा विषय त्याच धर्तीवर आहे. नाशिक महानगरपालिकेतील महिला बालकल्याण विभागात लाखोंचा नाही तर करोडोंचा भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक खुलासा प्रहार जनशक्ती पक्षानं केलाय. मनपा महिला प्रशिक्षणामध्ये साडेचार कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा थेट आरोप प्रहार जनशक्ती पक्षानं केलाय आणि यामागं मुख्यतः मनपा आयुक्त नितीन नेर आणि त्यांच्या चांडाळ चौकडीचा हात आहे. या विभागात सर्व काही आलबेल दाखवला जात असताना प्रत्यक्षात महिलांच्या सबलीकरणाच्या दृष्टीनं किती मोठ्या प्रमाणात प्रामाणिक प्रयत्न झाले हे सांगणारा हा केविलवाणा प्रयत्न खरा धक्का देणार आहे. या प्रकरणावर BBS NEWS कार्यालयात प्रहारचे अनिल भडांगे यांनी तपशीलवार पोलखोल केली आहे. त्याचप्रमाणे नितीन नेर आणि त्यांच्या भ्रष्ट अधिकारी कर्मचारी गटाची संपूर्ण कुंडली आणि पुरावे BBS NEWS NETWORKवर येत्या काही दिवसात उघडकीस आणले जाणार आहेत.
नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष यांचं आम्ही स्वागत करत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद,
भाऊ, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आज भाऊ आपल्या स्टुडिओमध्ये एका विशिष्ट मु विषयावरती नाशिककरांना आज दहा वर्ष म्हणा की वीस वर्षापासून महानगरपालिकेतून महिला बालकल्याण विभागासाठी महिलांसाठी स्वयंरोजगार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च केला जातो. परंतु आजपर्यंत असं लक्षात आलेलं आहे भाऊंच्या सांगण्यानुसार किंवा मी जे दहा ते पंधरा वर्षापूर्वीपासून ज्या ह्या विषयावरती अभ्यास करतो आहे की यामध्ये असे पण एक आयुक्त होते B D Sanap. B D Sanap साहेबांनी दहा कोटीची निविदा हे बिना निविदा, जिथं आपल्याला गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तीन लाखाच्या पुढची निविदा असेल, टेंडर असेल तर त्याला निविदा काढणं हे कंपल्सरीच असते. इथं दहा कोटी होते. तर त्यावेळेस आम्ही आपले आमदार नितीन भोसले यांच्यामार्फत तारांकित स्वरूपातला प्रश्न टाकून हा प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये घेतला होता. दोन हजार सहा सातमधली घटना आहे. तर सॉरी हा दोन हजार सहा सातची असावी किंवा मागं पुढे एखादं वर्ष इकडे तिकडे होऊ शकते. तर त्यावेळेस मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी मला ह्या प्रश्नाचं उत्तर अधिवेशनामध्ये काय दिलं असेल की इमर्जन्सी इमर्जन्सी असल्यामुळे विना निविदा आम्हाला हे
टेंडर काढावं लागलं
प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी टेंडर न घेता आम्हाला हे निविदा निविदा न भरता डायरेक्ट प्रशिक्षण चालू करावं लागलेलं आहे.
लागलं
आणि योगायोगाने त्या याचं संस्था चालक होती कोल्हापूरची, कोल्हापूरची आणि सातारा हे कनेक्शन कुठंतरी कुठंतरी हे कुठंतरी एकमेकाच्या रिलेशनमध्ये असतील.
हे जुळतात
आणि योगायोगाने महाराष्ट्र नावाची काहीतरी संस्था होती आणि त्या संस्था चालक ही भोसले म्हणून होता. त्या भोसलेला दहा कोटीचं निविदा त्यांनी न काढता ते प्रशिक्षण चालू केलं. ते प्रशिक्षण एक महिनासुद्धा चाललं नाही. ते प्रशिक्षण कधी सुरू झालं आणि कधी संपलं कोणाला कळालं पण नाही. प्रशिक्षणार्थांना ना स्वयंरोजगार उपलब्ध झाला ना मुद्रा म्हणजे त्यांना रोजगारासाठी काही निधी उपलब्ध करून देण्यासाठी बँकेचा अर्थसहाय्य मिळालं. अशाच प्रकारे आजपर्यंत हा विषय असाच चालत आलेला आहे.
चालत आलेलं आहे.
तर आपणही ह्या विषयामध्ये थोडीशी माहिती घेऊन आयुक्त महोदयांना भेटले आहात, तर आपण याबद्दल काय सांगू शकता?
खरं तर मला असं म्हणायचं आहे की नाशिक महानगरमध्ये महिला बालकल्याण विभाग आहे, ज्यामध्ये महिला प्रशिक्षणासाठी यांनी चौदा कोटीचं टेंडर काढलेलं आहे आणि ते टेंडर काढण्यासाठी त्यांनी Softzeal technology private limited Pune व G N G skill developers private limited Haryana ह्या कंपनीला हे टेंडर दिलेलं आहे. हे टेंडर देत असताना कोणत्याही प्रकारचं महिलांना प्रशिक्षण देण्याचं कुठं लक्षात येत नाही आहे. आणि मला तर म्हणजे जाणून बुजून असं बोलूशी वाटतंय, पहिले आम्ही म्हणायचो का नाशिक महा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते, नगरसेवक टक्केवारी घ्यायचे आणि कामाचा दर्जा खालत होते. मात्र आता तीन वर्षापासून तर नगरसेवक पण नाही आहे.
प्रशासन
म्हणजे आता ह्या नाशिक महानगरपालिकेवर राज्य कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला का जे चोर होते नगरसेवक ते गेले, आता अधिकारी चोर झालेले आहे. आणि ह्या चौदा कोटीच्या टेंडरमध्ये मी तर असा सरळ आरोप करतोय की ऐंशी टक्के हा त्यातला जो रक्कम आहे ही अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमताने ही खाऊन टाकलेली आहे. आणि जे काही त्यांनी प्रशिक्षणावर खर्च केला असेल तो वीस टक्के केलेला आहे. खरं तर प्रशिक्षणावर त्यांनी काही खर्च केलेलाच नाही, माझा स्पष्ट आरोप आहे. असेल तर मी त्यांना पत्र दिलेलं आहे. आणि खरं तर योगायोगाने मला असं म्हणायला म्हणावं वाटेल का कित्येक वर्षानंतर आज नाशिक महानगरपालिका पालिकेला पहिल्या महिला आयुक्त आलेल्या आहे, मनीषा खत्री मॅडम. आणि हा मुद्दा, हा जो भ्रष्टाचार पण घडलेला आहे हा महिला बालकल्याण विभागातच झालेला आहे. तर माझे मनीषा खत्री मॅडमकडनं ही अपेक्षा आहे की मी हे जे निवेदन दिलं आहे याच्यावर लवकरात लवकर त्यांनी कारवाई करून ह्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना एक तर निलंबित करावं किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटचे अधिकारी घेऊन त्यांची चौकशी लावावी.
जेणेकरून महिलांना एका महिलेकडनं न्याय मिळेल आणि आम्हाला कुठे ते समाधान मिळेल. नाही तर आतापर्यंत जो पण आयुक्त आलेला जे अधिकारी आहे फक्त नाशिककरांची लूटच करत आलेले. मी स्पष्ट आरोप करतोय. माझं हेच म्हणणं आहे, जर ह्या प्रकरणामध्ये काही तथ्य असेल तर ते त्यांनी समोर आणावे, अन्यथा पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये मी पत्रात पण दिलेलं आहे, आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार.
भाऊ, आता ह्या निविदासंदर्भात आपल्या काय काय मागण्या आहेत?
याच्यामध्ये आमच्या मागण्या अशा आहे की ज्या प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिलं ते केंद्र किती केंद्र आहे, नाशिकमध्ये किती केंद्र केले होते, किती महिलांना प्रशिक्षण दिलं, त्याच्यानंतर ज्या प्रशिक्षणार्थी ज्या महिला आहे त्यांच्यासाठी जे ट्रेनर होते हे ट्रेनर कोणत्या संस्थेच्या मार्फत त्यांनी अपॉइंट केलेले होते, त्याच्यानंतर आपला रोजगार मेळावा घेतला त्यांनी, रोजगार मेळाव्यामध्ये किती महिलांची निवड करण्यात आली. म्हणजे मी मला असं ऐकायला आलेलं आहे, मला गोसावी साहेबांनी पण सांगितलं की त्यांनी रोज महिला रोजगार मेळावा घेतला, त्या मेळाव्याला नितीन नेर साहेब म्हणतात की पाच ते सात हजार महिला आल्या होत्या. मला तर असं वाटतं ह्याच महिलांना तर तुम्ही असं रजिस्टरवर घेऊन दाखवत तर नाही ना का आम्ही एवढा चौदा कोटी निधी खर्च केला. माझा तर स्पष्ट आरोप आहे. बरं ठीक आहे, या महिला मेळाव्याला जर एवढ्या महिला आल्या तर त्या किती महिलांची निवड केली त्यांची मला डॉक्युमेंट दाखवावं. त्याच्यानंतर ह्या महिला मेळाव्याला यांनी मुद्रा लोन दाखवलेलं आहे, त्या मुद्रा लोनचे कोणत्या कोणत्या बँका त्या तिथे उपस्थित होत्या, किती महिलांना लोन मिळालं, किती महिलांचं लोनसाठी रजिस्ट्रेशन झालं, त्याचे डॉक्युमेंट दाखवावे. त्याच्यानंतर स्वयंरोजगारासाठी कोणत्या कंपन्या आल्या, जर तुम्ही स्वयंरोजगार मेळावा घेतला त्या मेळाव्यासाठी कोणत्या कोणत्या कंपन्या तिथं आलेल्या होत्या, ह्या कंपन्यांचे काही लिस्ट आहे का, किंवा त्या मेळाव्यामध्ये किती महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे की ह्या ह्या कंपनीने इतक्या इतक्या महिलांना ह्या कामासाठी अपॉइंट केलेलं आहे, याची माहिती द्यावी. आणि प्रशिक्षणार प्रशिक्षणार्थींना नाशिक महानगरपालिकेतून ह्या योजनेअंतर्गत किट दिलं जातं, ते त्या महिलांना दिलेलं आहे का, हे तर माझे प्रश्न आहेच. पण याच्यानंतर याच्या अपरोक्षी ही जी ह्या ज्या दोन कंपन्या आहे, soft hill technology private limited Pune व G and G skill developers private limited Haryana यांना आत्तापर्यंत चार कोटी चार कोटी तीस लाख रुपये यांनी दिलेले आहे. तर याच्या बिलांची मला कॉपी पाहिजे आहे आणि कशाच्या अंतर्गत हे बिलं दिलेले आहे, ह्या बिलांचं ऑडिट झालेलं आहे का, महिला बाल कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची चौकशी केलेली आहे का, कुठेच केलेली नाहीये. तर मला याचे पण डॉक्युमेंट हवे का, याचं ऑडिट काय केलेलं आहे, हे कशाच्या आधारे बिल देण्यात आलेलं आहे. सर याच्यामध्ये अजून एक प्रकार असा आहे की ह्या महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी यांनी एक थर्ड पार्टी संस्था ओपन केली आणि या थर्ड पार्टी संस्था ने नितीन नेर साहेबांनीच टेंडर पेपरला नोटीस काढली होती, त्याच्या अंतर्गत यांनी एक थर्ड पार्टी संस्था ओपन, त्या संस्थेचं नाव आहे नवरीती टेक टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड.
थर्ड पार्टी
तर ह्या कंपनी ह्या संस्थेला सुद्धा यांनी चाळीस लाख रुपये बिल दिले.
जर तुम्ही यांना चौदा कोटीचं बिल दिलेलं आहे, जर दहा कोटीच्या वर दहा लाखाच्या वरती जर तुम्हाला एखाद्या संस्थेला बिल द्यायचं असेल तर तुम्हाला टेंडर प्रोसिजर करावं लागते. मग यांना चाळीस लाख कोणाच्या आधारावर दिलं, कशाच्या आधारावर दिलं, हा सुद्धा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग इथे टेंडरिंग का झालं नाही? कुठेतरी अधिकारी आणि संस्था चालक या दोघांमध्ये कुठेतरी आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या नागरिकांची जो त्यांचा कर आहे त्याची फसवणूक आणि पिळवणूक झालेली आहे.
म्हणजे आता हे जे आठ कंपन्या ह्या नास महिला बालकल्याणच्या निविदेमध्ये आठ कंपन्यांनी भाग घेतला होता आणि आठ कंपन्यांपैकी ह्या दोन कंपन्या निवडण्यात आल्या आणि त्याच्या व्यतिरिक्त ही कंपनी,
या दोन्ही कंपनीने एक थर्ड पार्टी एक संस्था ओपन केली.
पण असं कायद्याने त्यांना अधिकार आहे का?
नाही अधिकार ना, तसं जर करायचं असेल ना तर टेंडर प्रोसिजर आहे.
नाही, आता टेंडर त्यांनी घेतलं जे,
तुम्ही नाही, हे टेंडर त्यांनी चौदा कोटीचं घेतलं, याच्या अंतर्गत जर त्यांना तुम्ही परत महिलांना प्रशिक्षणासाठी तुम्ही दुसरी संस्था बघताय, हा उपटेंडर केलेला आहे, तो उपटेंडर करताना दहा लाखाच्या वरती गेलं तरी टेंडर प्रोसिजर व्हायला पाहिजे.
हां, म्हणजे उपटेंडर त्यांनी केलेलं आहे. तीन लाखाच्याच पुढे टेंडर प्रोसेस आहे.
दहा लाखाच्या पुढे असं मी ऐकलेलं माझ्या माझ्या माहितीत.
नाही नाही, सरकारी याच्या नियमानुसार जर कुठल्याही काही निविदा असेल छोट्या छोटी मूल, पण दोन नव्याण्णवच्या आत विना निविदा करता येते, पण तीन लाखाच्या पुढे एक रुपये जर कधी गेला त्याला निविदा प्रक्रियाच राबवावं लागते.
अच्छा, मग यांनी चाळीस लाख ह्या थर्ड पार्टी संस्थेला दिलेच कोणत्या बेसवर? म्हणजे इथे कुठेतरी असं दिसतंय का अधिकाऱ्यांचं इथे कुठेतरी पाणी मुरतंय.
म्हणजे एकंदरीत आजपर्यंत हे जे आपल्याला बघायला आलेलं आहे की महापालिकेकडे दहा कोटी, वीस कोटी, पंधरा कोटी, कधी सात कोटी अशा प्रकारच्या महिला प्रशिक्षण, महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासाठी, महिलांना आर्थिक भांडवल उपलब्ध करण्यासाठी ट्रेनिंग प्रोसेस असते बँकांचे वगैरे, यासाठी हे महिला म्हणजे नाशिक महानगरपालिकेमार्फत ही योजना राबवली जात असते. परंतु इथे आतापर्यंतचं असं लक्षात आलेलं आहे की एक टक्काही महिलांना प्रशिक्षित केलं जात नाही, एकही टक्का प्र महिलाला स्वयंरोजगार उपलब्ध केला दिला जात नाही आणि मुद्रा शुल्क लोन तर लांब लांबची गोष्ट आहे. ही सरासरी नाशिककरांची महिलांची फसवणूक करत आहेत. नाशिककरांचे महिला जागृत आहेत. इथे पन्नास टक्के आतापर्यंत नगरसेवक ह्या महिलाच रा राहिलेल्या आहेत, परंतु आजही एकही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, एकही महिलेने ह्याबाबत कुठल्याही शब्दाने त्याच्या चौकशीच्या भानगडीत कधी कोणी पडले नाही ना चौकशी केली नाही. याच्यात नेमकं कुठं पाणी मुरतं हे हे नाशिककरांच्या आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आता सामाजिक संघटना आणि आता आपल्या मार्फत तुमचे
आणि अजून अजून एक मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्या प्रशिक्षणासाठी राबवण्यात आलेलं बिल काढण्यापासून तर चेक देईपर्यंत याच्यामध्ये ह्या विभागातील कनिष्ठ लिपिक, उपायुक्त, लेखापरीक्षक, मुख्य लेखापाल, कनिष्ठ लेखापाल हे सर्व याच्यामध्ये गुंतलेले आहे आणि कोणत्याही प्रकारचे यांनी जी संगनमताने ही निविदा जी आहे त्या निविदेमधल्या अटी शर्तींकडे दुर्लक्ष करून हे चार कोटी चाळीस लाख रुपये बनावट बिले, ज्याची कोणती पडताळणी केलेली नाही, असे बिलं त्यांनी जमा केलेले, याचं कुठे ऑडिट झालं नाही आणि यांना चार चार कोटी चाळीस लाख रुपयाचे बिल दिलेलं आहे.
गुंतलेलं आहे.
म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, उपायुक्त, लेखापाल हे सगळे ह्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे.
आपल्या आयुक्त महोदयांना भेटल्यानंतर आम्हाला जेव्हा ही बातमी कळाली सोशल मीडियातून वगैरे, तर आम्ही त्या विभागाशी संपर्क साधून याच्या प्र चौकशी करण्याचा प्रयत्न केला, तर आम्हाला असं समजलेलं आहे की दहा टक्के रक्कम सोडून नव्वद टक्के रक्कम त्यांना अदा करण्यात आलेली आहे. हे खरं आहे का?
नाही, ॲक्च्युली आता याच्यामध्ये अजून एक प्रश्न असा होता का त्यांचं साडेसात कोटीचं बिल बाकी होतं देण्याचं आणि ते द्यायच्या अगोदर मी पत्र दिलेलं आहे. मी ते पत्र का दिलं तर हे सर्वसामान्य जनतेचे पैसे आणि ते साडेसहा कोटी त्या संस्थेला मिळवून नाही, पहिले त्यांचं ऑडिट झालं पाहिजे. मनीषा खत्री मॅडमनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचं ऑडिट करून ते बिल त्यांना अदा करायला पाहिजे होतं, म्हणून आम्ही चौदा तारखेला पत्र दिलेलं आहे. कदाचित असं होऊ शकतं का पत्र आलेलं आहे म्हणून बॅकडेटर त्यांनी पैसे त्या संस्थेला देऊनही टाकले असेल, असंही होऊ शकतं.
मला माझ्या माहितीनुसार
त्याची आम्ही माहिती घेणारच आहोत, त्याची माहिती घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत, कारण आम्ही प्रहार म्हणून हे नाशिक महानगरपालिकेमधला भ्रष्टाचार खपवून घेणार नाही.
नाही, आत्तापर्यंत जे अनुभव आलेले आहेत तर त्यानुसार काय वाटतं की हा जनतेचा निधी आहे, जनतेच्या कर रूपातून आलेल्या निधीचा असा गैरवापर करत असेल तर हे प्रशिक्षण योग्य प्रकारे राबवावं की हे बंद करण्यात यावे?
नाही, ॲक्च्युली हे प्रशिक्षण खूप चांगलं आहे, कारण आपल्या ज्या महिला आहे, ज्या भगिनी आहे, यांच्यासाठी हे खरंच खूप उपयुक्त आहे. कारण आपण बघतोय कोरोना काळानंतर जो प्रकार घडलेला आहे घराघरामध्ये, कुटुंब व्यवस्थेमध्ये, तर महिलांना रोजगार मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या असे उपक्रम राबवलेच पाहिजे. पण त्याच्यामध्ये असे जर भ्रष्टाचार होत असेल तर अशा अधिकाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून पुढचा जो अधिकारी असेल तो ह्या धड्यातून शिकेल आणि त्याच्यात भ्रष्टाचार करणार नाही.
खरंच हा विषय महिलांसाठी अतिशय चांगला विषय आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी जिल्हा परिषद असतील, महिला बालकल्याण असतील, आदिवासी विकास असेल, या सगळ्या संस्थांमार्फत हे प्रशिक्षण घेतलं जातं. परंतु वस्तुस्थिती आतापर्यंत जसं भाऊंनी सांगितलं आहे की कुठंही आजपर्यंत कुठल्याही महिलेला सक्षमीकरण करण्यात आलं नाही आणि ह्या निधीचा कुठेही विनियोग योग्य पद्धतीने झाला नाही. याच्यामध्ये नेहमी सतत फसवणूक करून अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा ठेकेदार असतील यांना पोचण्यासाठीच हा उद्योग चालवला जात आहे. तरी ह्या देशाच्या पंतप्रधानांनी, ह्या देशाच्या, ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याकडे आत्ता तरी बारकाईने बघून याच्यावरती कडक चौकशी करून कारवाई करून आणि योग्य पद्धतीने याच्या पुढील प्रशिक्षण चालू होतील का हा खरं बघण्याचा आणि पुढे येऊ घातलेला काळच हे ठरू शकतं. नमस्कार.